नमः शिवाय. सोमवती अमावस्या पितृदोष दूर करण्यासाठी करा हे 5 उपाय. जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. सोमवती अमावस्येला पितरांची नाराजी दूर करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करू शकता. सोमवती अमावस्येला दान जरूर करावे आणि कारण दान केल्याने मोक्षाचे मार्ग खुले होतात. तर जाणून घेऊया पितरांना शांत करण्यासाठी काय दान करावे आणि पितृदोष मुक्तीचे उपाय काय. सोमवती अमावस्येला पितरांची नाराजी दूर करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करू शकता. जीवनात कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अपमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करा. त्यामुळे पितर प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. सोमवती अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. त्यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अवश्य अर्पण करावीत. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध, तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पितर तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.